बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur शहरातील ड्रेनेज, पाणी पुरवठा, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, ई बसेससाठी लागणारं चार्जिंग स्टेशन आणि डेपो विस्तारीकरणाचं काम यासह अमृत योजना आणि डीपी रस्त्याबाबत खासदार dhananjay mahadik यांनी आज महापालिका प्रशासनासोबत बैठक घेतली. शहराच्या दळणवळणाला गती देणाऱ्या 100 ई-बसेस केएमटीच्या ताफ्यात लवकरच दाखल होतील. त्यासाठी पायाभूत सुविधा उभारण्याचं काम गतीनं होईल असं खासदार mahadik यांनी सांगितलं. Kolhapur शहरात नियमित पाणी पुरवठ्यासाठी 12 पैकी 11 टाक्या बांधण्यात आल्या असून क्रॉस कनेक्शन जोडून लवकरच संपूर्ण शहरात पाणी पुरवठा होईल अशी माहितीही खासदार mahadik यांनी दिली.
Kolhapur महानगरपालिकेतर्फे सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अधिकाऱ्यांसोबत आज बैठक घेतली. बैठकीला यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, नगररचना विभागाचे रमेश मस्कर, उपशहर अभियंता सुरेश पाटील, माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, रुपाराणी निकम, अजित ठाणेकर, किरण नकाते, माधुरी नकाते, मनीषा कुंभार, राजसिंह शेळके, शेखर कुसाळे उपस्थित होते. केंद्र शासनाकडून 100 ई-बसेस मंजूर आहेत. चार्जिंग स्टेशन आणि डेपो विस्तारीकरणाची कामं पूर्ण झाल्यानंतर या बसेस केएमटीच्या ताफ्यात येणार आहेत. ही कामं अत्यंत संथ गतीनं सुरू असल्याबद्दल खासदार mahadik यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. दिल्लीत 500 ई-बसेस पडून आहेत, त्यातील 100 बसेस लवकर Kolhapur आत दाखल व्हाव्यात यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा गतीनं निर्माण कराव्यात असे आदेश खासदार mahadik यांनी दिले.
ते आज Kolhapur शहरामध्ये जे नागरीकरण वाढत चाललेलं आहे, मोठ्या प्रमाणात महालक्ष्मीसाठी भक्तगण येत आहेत, टुरिझम वाढलेलं आहे, उद्योग वाढत चाललेले आहेत. या दृष्टिकोनातून शहरामध्ये जो तणाव निर्माण व्हायला लागलेला आहे वाहतुकीचा किंवा रहदारीचा, या सगळ्या संदर्भात आणि अनेक विषय आज घेतलेले होते. त्यामध्ये प्रामुख्यानं केंद्र सरकारच्या वतीनं प्रधानमंत्री मोदीजींच्या योजनेतून 100 इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेले आहेत. तर त्याच्या वर्क ऑर्डर झालेले आहेत, त्याच्या कामाचा आढावा काय स्टेटस आहे, साधारण 18 महिन्यामध्ये हे सगळे प्रकल्प, त्याच्यासाठी लागणारे इमारती, टर्मिनल बिल्डिंग, इलेक्ट्रिक लाईन जे असतात, ST LT line, त्या सगळ्या पूर्ण होतील आणि त्या बसेस शहरामध्ये कार्यान्वित होतील. यासाठी आज एक या बैठकीतला हा महत्त्वाचा एक मुद्दा होता.
शिवाजी विद्यापीठाच्या हद्दीतून जाणाऱ्या डीपी रस्त्याचं काम 2016 सालापासून प्रलंबित आहे. रस्त्यासाठी जागा ताब्यात आली हे गृहीत धरून महापालिकेनं बांधकाम परवानगी दिली आहे असं प्राध्यापक जयंत पाटील यांनी सांगितलं. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आणि प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी एकत्रित प्रस्ताव तयार करून तो जिल्हाधिकाऱ्यांना पाठवावा, त्यानंतर तो 8 दिवसात वरिष्ठ कार्यालयाकडे गेला पाहिजे असं खासदार mahadik यांनी सांगितलं. 100 कोटी अनुदानातून मंजूर रस्ते कधी पूर्ण होणार अशी विचारणा खासदार mahadik यांनी केली. मार्च अखेरपर्यंत हे रस्ते पूर्ण होतील असं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी सांगितलं. हे रस्ते दर्जेदार आणि चांगले झाले पाहिजेत अशी सूचनाही खासदार mahadik यांनी केली.
पाणी पुरवठ्याचा घोळही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी येत नाही अशी तक्रार प्राध्यापक जयंत पाटील यांनी केली. तर वारंवार पाणी पुरवठा खंडित का होतो अशी विचारणा अजित ठाणेकर यांनी केली. याबाबत जलाभियंता हर्षजित घाटगे यांनी खुलासा केला. Kolhapur शहरात 12 टाक्यांपैकी नवीन 11 टाक्यांचं काम पूर्ण आहे. 5 टाक्यांची चाचणी झाली आहे. त्यापैकी 3 टाक्या लवकरच सुरू होतील असं जलाभियंत्यांनी सांगितलं. अमृत 1 योजनेतून ड्रेनेज आणि शहरात 3 ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येत आहेत. अमृत 2 मधून उपनगरात 243 किलोमीटरची ड्रेनेज लाईन टाकण्यात येणार आहे. जुनी ड्रेनेज योजना कालबाह्य झाल्यानं ती बदलणं गरजेचं असल्याचं RK Patil यांनी सांगितलं. त्यावर ड्रेनेजबाबतचा सविस्तर प्रस्ताव द्यावा, निधी उपलब्धतेसाठी प्रयत्न करू असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. सावित्रीबाई फुले रुग्णालयाच्या इमारत बांधकामाची माहिती त्यांनी घेतली. 115 बेडच्या इमारत बांधकामासाठी 45 कोटी 17 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. दरम्यान या ठिकाणी जादा बेडचा प्रस्ताव द्यावा अशी सूचना खासदार mahadik यांनी केली. आरोग्य बांधकाम विभागाकडे मनुष्यबळ कमी आहे, त्यासाठी ठोक मानधनावर भरती करता येईल का अशी विचारणा प्राध्यापक जयंत पाटील यांनी केली. जिल्हा नियोजन मंडळातून जिल्हा परिषदेला शाळा आणि दवाखान्यांसाठी निधी मिळतो तसाच निधी महापालिकेलाही मिळावा अशी अपेक्षा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी व्यक्त केली. निधी मिळण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन खासदार mahadik यांनी दिलं. शहरातील अतिक्रमणं वाढत आहेत. महाद्वार, ताराबाई रोड, jotiba रोड या ठिकाणी परप्रांतीय फेरीवाल्यांनी ठिय्या मांडलाय. ही अतिक्रमणं दूर करावीत अशी मागणी अजित ठाणेकर यांनी केली. Kolhapur शहरातील मैदानं विकसित करण्याबरोबर छोट्या छोट्या जागा विकसित कराव्यात, त्यासाठीचा प्रस्ताव राज्य आणि केंद्र शासनाकडे पाठवावा असं खासदार mahadik यांनी सांगितलं. तलाव संवर्धनाबाबतही चर्चा झाली. कोटीतीर्थ तलावाच्या विकासासाठीचा प्रस्ताव देण्याची सूचना mahadik यांनी प्रशासनाला केल्या. Kolhapur शहरात वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यासाठी मास्टर प्लॅन तयार करावा लागेल असं खासदार mahadik यांनी सांगितलं. Kolhapur शहरात तावडे हॉटेलपासून शिवाजी पुलापर्यंत तसंच त्याला जोडणारे 7 उड्डाणपूल उभारण्यासाठी आमदार अमल mahadik यांनी 2014 ते 2019 या कालावधीत प्रयत्न केले आहेत. आता त्याला गती येईल असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.
माननीय आमदार अमल mahadik यांनी पूर्वीच्याच 2014 ते 19च्या त्यांच्या कालावधीमध्ये शहराअंतर्गत 7 फ्लायओव्हरची मागणी केलेली होती आणि त्याचा प्रस्तावही बनवलेला होता, त्याच्या डिझाईन बनवलेले होते. मध्यंतरी 5 वर्ष ते सत्तेमध्ये नव्हते, ते पदावर नव्हते. आता नव्यानं 2च महिन्यापूर्वी ते पुन्हा आमदार झालेले आहेत आणि त्यांनी पुन्हा त्याला आता सुरुवात केलेली आहे. Kolhapur शहराच्या तावडे हॉटेलपासून हे फ्लायओव्हर सुरू होतील आणि शहरामध्ये जिथं जिथं आत्ता वाहतूक कोंडी होते आहे त्या सर्व भागांना स्पर्श करून हे 7 फ्लायओव्हर करण्याचा अमल महाडिकांचा मानस आहे आणि त्याची प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे.
महायुतीच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यात विकासाची गंगा आणली जाईल अशी ग्वाही देतानाच अनेक नेते भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक असल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी केला. आगे आगे देखो होता है क्या अशा शब्दात त्यांनी नेत्यांच्या भाजप प्रवेशाचे संकेत दिले.
एक नेता नाही, अनेक नेते भाजपमध्ये येणार आहेत.
आगे आगे देखिए होता है क्या.
राजकारणात टीकाही होतच असते, मात्र कावीळ झाल्यामुळं सगळं जग पिवळं दिसतं अशी स्थिती विरोधकांची झाल्याचा टोलाही mahadik यांनी लगावला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एप्रिलमध्ये होतील. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी 4 प्रभाग असतील असं खासदार mahadik यांनी सांगितलं. Kolhapur शहराच्या हद्दवाढीत ज्या गावांचा समावेश होणार आहे त्या गावांशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल असं mahadik यांनी स्पष्ट केलंय.